हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की उद्याच्या येत्या संकष्टीला, अ, काय काय करावं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुवार देखील आहे आणि त्याचसोबत, अ, आपल्या बाप्पाची संकष्टी महिन्याची जी असते तीसुद्धा आहे. तर अर्थात गुरुवार असल्यामुळे आपल्याला उंबरठ्याला जे आहे ते हळदीचं लेपन करायचं असतं दर गुरुवारी, अमावस्या आणि पौर्णिमेला किंवा सणानिमित्त, अ, करायचं असतं. आणि जर ते कसं करायचं हे मी बऱ्याचदा सांगितले आहे. तुम्ही हळद आणि पाणी घेऊन देखील करू शकता किंवा त्याच्यामध्ये चंदन, गुलाब पाणी, गोमूत्र वगैरे असं सगळं घेऊन त्याची पेस्ट करून ते तुम्ही उंबरठ्यावर स्प्रेड करायचं आहे. आणि तुम्हाला येते तशी यथाशक्ती छान रांगोळी काढून घ्यायची आहे. अ, शक्यतो रांगोळी काढताना साच्याचा वापर करू नये, हातानेच ती काढावी. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्याला बाप्पाच्या मूर्तीला छान अभिषेक करून घ्यायचा आहे. अथर्व शीर्ष म्हणून किंवा जर ते येत नसेल तर यूट्यूबला लावून आपण अभिषेक करू शकतो किंवा श्री गणेशाय नमः किंवा ओम गणगणपतये नमः या गण मंत्राचा उच्चार करून आपल्याला बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करायचा असतो.
ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर, हे गजानन हे गजानन हे गजानन हे.
तर तुम्ही ते पाहिलं, छान बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक केला. त्याचसोबत गुरुवार असल्यामुळे अर्थात स्वामींच्या मूर्तीला मूर्तींना देखील अभिषेक आपल्याला करून घ्यायचा असतो. आता स्वामींच्या मूर्तींना अभिषेक किंवा बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक कसा करावा, तर अर्थात पंचामृताने तो करायचा असतो किंवा दुधाने फक्त केला तरीही चालतो किंवा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त पाण्याने केला तरीही चालतो. आणि त्यानंतर आपल्या घरातली देवपूजा करून घ्यायची असते. तुम्ही बघू शकता आईने इथे त-, आत्ता फोटोला तुम्हाला जास्वंदीच्या फुलांचा हार दिसत नाहीये, पण जो अगोदर तुम्ही पाहिला तो आईने स्वतः माझ्या, अ, आईने तयार केला होता आणि बाप्पाच्या फ्रेमसाठी तो घरी आमच्याकडे मोठी लालबागच्या राजाची फ्रेम आहे त्यासाठी केला होता. त्यानंतर छान बाप्पांच्या मंदिरात जाऊन जे आहे ते बाप्पाचं दर्शन घेतलं. याचा एक शॉर्ट देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, सो तो नक्की बघा. आणि, अ, इथे देखील मी त्याची एक छोटीशी क्लिप दाख-, टाकते, सो तुम्ही ती सुद्धा नक्की बघा. Keep watching.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे
बाप्पाच्या मंदिरात जाऊन छान बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर जमल्यास स्वामींच्या केंद्रात जाऊन देखील स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संकष्टी चतुर्थीनिमित्त आपल्याला अथर्वशीर्षम, गणपती स्तोत्र आणि त्यानंतर गणपती बाप्पाची नामावली हे सगळंच मिळतं आहे, अवेलेबल आहे पुस्तकामध्ये. सो तुम्ही ते वाचू शकता. आणि अर्थात मला माहिती आहे की बरेचसे स्वामी भक्त आता पारायणाला बसले असतील, तर अर्थात आपल्याला स्वामींचं पारायण देखील गुरुवारी करायचं आहे. आणि जर तुम्ही करत नसाल तर दर गुरुवारी निदान एक तरी पारायण संपूर्ण पाठ तो करायचा असतो. सो असं छान बाप्पाचं पूजा वगैरे करून अथर्व शीर्ष म्हणून म्हणता येत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे यूट्यूबला लावून ते श्रवण करून द्यायचं आणि ऐकायचं ते. तर त्यानंतर आपण बाप्पासाठी नैवेद्य करायचा असतो. संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येते आणि जी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. तर आम्ही कोकणातले असल्यामुळे आम्ही नेहमीच जे आहे उकडीचे मोदक करतो. तर मी आता तुमच्याबरोबर हा जो व्लॉग शेअर करते आहे ना, तो खरं तर गेल्या महिन्याच्या संकष्टीला आम्ही काय काय केलं तो व्लॉग आहे. तर म्हटलं आता आम्ही तुम तेव्हा तुमच्यासोबत शेअर करता नाही आला, तर म्हटलं आता शेअर करावं. तर त्यावेळेस आम्ही गेल्या महिन्यात काहीतरी वेगळं म्हणून गव्हाच्या पिठाचे जे मोदक असतात, तळणीचे मोदक आपण म्हणतो, ते केले होते. तुम्ही उकडीचेही करू शकता. अर्थात बाप्पाला उकडीचेच मोदक जास्त प्रिय आहेत आणि आम्ही करत असतो महिन्यातून असं दर संकष्टीला वगैरे काही ना काही. तर उकडीच्या मोदकांचे मी फोटो काढला होता, स्नॅप काढला होता, त्याचा फोटो देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो असं होतं माझं आमचं गेल्या महिन्यातलं संकष्टीचं जे आहे ती पूजा, बाप्पाची सेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.